दिसायला मऊ लुसलुशीत कापसासारखी, बनवायला सोपी आणि खाण्याला सुद्धा तेवढीच स्वादिष्ट ही रवा इडली. चला तर मग आपण रवा इडली बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे कढई तापवायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप घातले. तूप छान मेल्ट झालं की त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं घातल्यावर त्यामध्ये मी 1 चमचा उडदाची डाळ आणि 1 चमचा हरभऱ्याची डाळ घालायची आहे. हरभऱ्याच्या डाळीने आणि उडदाच्या डाळीने इडलीला एक वेगळीच चव येते आणि ती खाण्यालासुद्धा छान लागते. डाळ आपली चांगली गोल्डन कलरची झाली की त्यामध्ये थोडंसं कढीपत्ता घातलेला आहे मी. 5 ते 7 पान कढीपत्त्याची मी बारीक करून घेतलेले आहे, छोटे छोटे तुकडे. त्यानंतर 5 ते 7 काजूचे सुद्धा बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. काजूसुद्धा छान गोल्डन झाला की आपण त्यामध्ये 1 वाटी रवा घातलेला आहे. रवा हा मोठा घेतलेला आहे, म्हणजे जाडसर घेतलेला आहे रवा. आणि इडलीसाठी रवा जाडसरच घ्यायचा, म्हणजे त्याची इडली चांगली मऊ आणि खूप लुसलुशीत होते. आणि खूप भाजायचं नाही त्याला, फक्त 2 ते 3 मिनटं छान गरम करून घेतलं की एक पॉटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि ते थंड होईपर्यंत 5 मिनटं थांबून त्यामध्ये त्याच वाटीने मी 1 वाटी दही घातलेलं आहे. माझं दही खूप आंबट नव्हतं, त्यामुळे मी 1 वाटी घातले. तुमचं दही जर फार आंबट असेल तर तुम्ही अर्धीच वाटी घाला. आणि बघा अशा प्रकारचे बॅटर तयार झालेलं आहे. त्यानंतर त्याला मी 5 ते 10 मिनटाचा रेस्ट दिलेला आहे. रेस्ट दिल्यावर बघा तुम्ही किती छान प्रकारे आपला रवा फुललेला आहे आणि किती एकदम छान रवा फुगून आलेला आहे. त्यामध्ये आपण लागेल तसं पाणी घालायचं आहे. खूप पातळ बॅटर नाही करायचं आहे आपल्याला, थोडं घट्टसरच ठेवायचं आहे. कारण खूप पातळ जर आपण बॅटर केलं तर आपली इडली व्यवस्थित होणार नाही. आणि ही रवा इडलीसाठी मेजरमेंट ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कशानेही मेजरमेंट ठेवा, कपाने ठेवा, वाटीने ठेवा, पण त्याच वाटीने पाणी, दही सगळं तसं घ्या. त्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातला आहे आणि सोड्यावर 1 ते 1.5 चमचा पाणी घालून छान मिक्स केलेलं आहे. आणि एकच साईडने असं छान त्याला फेटाळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम मऊ लुसलुशीत गरा होतो. एकच डायरेक्शनने त्याला फेटाळायचं आहे. त्यानंतर मी इथे इडलीचं मोल्ड घेतलेलं आहे. इडलीचं मोल्डवर थोडं थोडं तेल घातलेलं आहे. तेलाने छान ग्रीस करायचं आहे त्याला.
कारण आपण जर व्यवस्थित ग्रीस केलं तर आपली इडली छान प्रकारे निघून येईल, अजिबात मोल्डला चिटकत नाही. काही काही हॉटेलमध्ये काय करतात, हे उपरणं घालतात, म्हणजे उपरणं ठेवून इडली करतात, असं भिजवून घेतात उपरणं आणि मग त्यावर इडली टाकतात, कारण त्यांची इडली मग इझिली निघून. पण आपल्याला त्याची काही गरज नाही आहे, आपण मोल्डला छान तेल लावलेलं आहे. त्यानंतर मी मोठी अशी कढई तापवायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये ही चक्री ठेवलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. ते पाणी छान गरम झालं की आपण इडलीचं मोल्ड त्यामध्ये ठेवूया. ते मी तापवायला ठेवलं आहे तोपर्यंत इकडं आपण इडलीच्या मोल्डमध्ये इडलीचं बॅटर घालूया. त्या अगोदर मी त्यामध्ये काजूचे काप घातलेले आहेत, जे की मी आधीच त्याला थोडेसे रोस्ट केलेले आहे. त्याने गार्निशिंग छान दिसते आणि आपली इडलीसुद्धा छान दिसेल. त्यानंतर मी त्यावर इडलीचं बॅटर घालत आहे. व्यवस्थित इडलीचं बॅटर घालून असं व्यवस्थित भरून घ्यायचे, म्हणजे इडली छान प्रकारे आपली फुलून येईल. त्यानंतर मी सगळ्या ह्याच्यामध्ये इडलीचं बॅटर घातलेलं आहे आणि आता आपण ते कढईमध्ये वाफवायला ठेवूया. 10 ते 12 मिनटंच वाफवायचे आहे आपल्याला, खूप जास्त वेळ नाही लागत. बघा आपली इडली तयार झालेली आहे आणि सुरीला एकही कण चिटकलेला नाही आहे, म्हणजे आपली इडली तयार आहे. आणि ना इडली काढताना लक्ष द्यायचं की सुरीने वगैरे काढायची गरज नसते त्याला, चमच्याच्या आपल्या दांडीने सुद्धा इडली व्यवस्थित निघून येते. बघा एकही कण इडलीच्या मोडला चिटकला नाही आहे आणि इडली बघा.